जर का नाही काढली तर ही बघा वरती वरती सुकून जाते. भोपळ्याची पानं तर भरपूरच निघाली, जवळजवळ एक जोडी आहे बघा.
आता ही भाजी टाकते.
पहिल्यांदाच चुलीवरती चपात्या केल्यात मी.
काय बोललो नाही जमलं.
बरं आहे, मग नाही गेलं तर चांगलीच गोष्ट आहे.
पेटवलं तर पेटणार आहे पण कडे. तवा ठेवायचा इथे.
तवा आतमध्ये आहे, बिडाचा.
कुठे आहे?
तर गॅसची टाकी आहे ना.
हा, इथे पेटवलं तर पेटणार पटकन. पेटवू ना, बेली बिली ठेवली आहे तिथे.
नाही नाही, पेटवायचं नाही अजून, अजून काय तयारी पण नाही केली. कुठे
तिथे नाही कटत, पुढच्या साईडला नाही, तिथे नाही कटत. जरा चेक कर, जरा हवा आहे.
काय कटिंग करायचंय?
हा हे चिकुरी संत्रा कट करायचा.
हा इथं हाय मागच्या साईडला, कैची घेऊन ये लवकर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आता मी चालले होते बागेमध्ये भाजी काढायला, तर म्हटलं तुमच्याशी पण शेअर करते. आज आहे ना म्हणजे नाश्त्यामध्ये मिक्स भाजी करायची. कांद्याची पात आपल्या बागेमध्ये तयार झालेली आहे, जर का काढली नाही तर सुकून जाईल, त्याच्यामुळे ती काढून घ्यायची. आणि दुसरं पण काय काय आहे थोडं थोडं पालेभाजी ती मिक्स करून म्हटलं भाजी करून टाकूया आणि चुलीवरतीच करायचा विचार आहे. आता थोडीशी मी तयारी किचनमध्ये करून घेतलेली आहे. कुकर लावून झाला आहे, पीठ मळून झालेलं आहे, कांदा वगैरे सगळं चिरून ठेवलेलं आहे, फक्त जाऊन भाजी काढायची. आणि त्याच्यानंतर मग बागेतलं आपलं काम. आज अगोदर आहे ना नाश्त्याची सोय करते. कालची तुम्हाला गोष्ट सांगते, म्हणजे काल रात्री आम्ही दोघंजणं जेवलोच नाही, म्हणजे जेवण आम्ही स्किप केलेलं रात्री, त्याच्यामुळे आता सकाळी सकाळी थोडीशी अशी भूक लागल्यासारखी वाटते. तर म्हटलं आधी नाश्ता बनवून घेऊया, चपाती भाजीच करायची आज. आणि त्याच्यानंतर म्हटलं बागेतलं मग काम आपलं आहे ना ते चालू राहील मग, आणि चुलीवरतीच करायचं आहे. त्याच्यामुळे थोडीशी तयारी मी करून घेतलेली आहे. सगळं सामान कसं बाहेर आणावं लागतं ना, माझा ना असा विचार आहे डोक्यामध्ये, म्हणजे मी कुणालच्या बाबांना पण म्हणाली की आपण इथे ना थोडंसं जरा अरेंज करूया सगळी भांडी वगैरे जी चुलीमध्ये मी वापरते ना, चुलीमध्ये म्हणजे चुलीवरती जेवण करताना जी काही भांडी वगैरे वापरते ती इथे बाहेरच ठेवूया. सगळं अरेंज करायचं आहे डोक्यामध्ये. तर आता कधी होतं ते काय मला माहीत नाही आहे. जरा ह्या कामातून जरा मोकळी झाली ना की मग सगळं बरोबर सुचेल. आणि त्याच्यानंतर मग आपण चुलीवरती पण काही असं पटकन बनवायला झालं की इथे सामान इथल्या इथे घेतलं का बनवायला सुरुवात. सगळ्या गोष्टी आणाव्या लागतात ना घरातनं बाहेर, त्याच्यामुळे मग कधी कधी असा कंटाळा पण येतो. कंटाळा म्हणण्यापेक्षा त्या वस्तू आणा, परत त्या घरात घेऊन जा, एवढं सगळं.
त्याच्यामुळे मग थोडंसं हे वाटतं. मग आता पाणी तापत ठेवलं आहे, चूल चांगली पेटले, वाघ्याचं चिकन आहे ना ते सुद्धा गरम करून झालेलं आहे. काय केलं कटिंग?
ते जातो आता कटिंग करायला.
काय काय?
चिकू आणि ते संत्रा जरा खालची.
हां, मी चालली भाजी काढायला. ते झाड कटिंग करायचे, सध्या कटिंगचं पण काम चाललं आहे ना.
कटर कुठे बोलली? कटर कुठे आहे?
कटर इथं असेल कुठेतरी, पुढेच असेल. काल घेतलं होतं ना त्या लादीवरती पण आहे का? म्हणजे आज कटिंगचं म्हणजे बहुतेक आहे ना, हे काय त्याला म्हणतात, खत वगैरे बहुतेक करून झालेलं आहे. छोटी मोठी झाडं पण सगळं झालेलं आहे. आता फक्त मोठी मोठी काय काय एक दोन झाडं आहेत ना ते कटिंग करायची बाकी आहेत. पेरूचं झाड करून झाले. आज काय चिकू आणि कुठलं
त्या पपलीचं पण आता असं गोल गोल पण कशी झाली, तशी नाही झाली पाहिजे.
ते कटिंग करतात ते कुणाच्या बाबा.
आतले कीड लागणार आतले.
हां तेच. आणि त्याच्यानंतर मग त्यांना म्हटलं आज जास्त काही करायचं नाही. काल आहे ना भरपूर काम झाले बागेतलं. काल आणि शनिवार रविवारी इतकं काम केलं ना, बाप रे, भरपूर काम केले बागेतलं. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं आज सोमवार आहे तर जास्त असं काही करायचं नाही, थोडंसंच करायचं आज, असा विचार केलेला आहे. आणि आज लाईटसुद्धा जाईल ना, आज सोमवार आहे, लाईट जाते आमच्याकडे. कुणाला तर सकाळी सकाळी बसला आहे त्याचं काम करायला ऑफिसमधलं. त्याच्यानंतर लाईट गेल्यानंतर त्याला पण थोडासा वेळ मिळेल, मग विसावा थोडासा. वाघ्या शरू आता आपले मस्त असे खेळून मिळून आलेले आहेत आणि आता झोपलेले आहेत गाढ. थोडंसं खाऊ वगैरे पण खाऊन झालं आहे आणि गाढ झोपी गेलेले आहेत. त्यांचं झालेलं आहे जेवण तयार, पण त्यांना म्हटलं आपण बसून तेव्हाच त्यांना देऊ खायला. मग आता झोपलेले आहेत ना, झोपू दे, नंतरला उठल्या तुम्हाला दाखवते. परत मी त्या तिकडे जवळ गेले ना का परत त्यांची झोप मोड होईल ना, त्याच्यामुळे आता म्हटलं नाही दाखवत तुम्हाला असं. आता थोडंसं जरा उशीर केला ब्लॉगिंगला, चालून वगैरे आले तिकडं सकाळी. म्हणजे आज थोडंसं म्हटलं निवांतच करूया, घाईघाई काही केलीच नाही आम्ही. चालून आलो, त्यानंतर घरातलं सगळं आवरून घेतलं, झाडलोट, चहा पाणी सगळं झालं. आणि मग आता नाश्ता बनवायला घेतला, म्हटलं चला सुरुवात करूया आपल्या कामाला असं. चला जाऊया बागेमध्ये, ती भाजी आहे ना ती अगोदर काढून घेऊया आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते काढताना थोडंसं कांद्याची पात, परत भोपळा आहे ना त्याची पानं काढून घेते आणि वालीच्या शेंगा आहेत त्याची पानं थोडीशी काढून घेते. तिथे ना आपली एक वालीची शेंग आहे रुजलेली, जिथे पुदिना लावलेला आहे ना तिथे. आणि आता ती म्हणजे खूप जुनी वेल आहे ती, ती मरत पण नाही आहे, ती ना पाण्याची जागा आहे, त्याच्यामुळे तिला कसं पाणी मिळतं त्याच्यामध्ये जिवंतच आहे ते. आणि जास्त अशी काही पसरलेली पण नाही आहे, तर म्हटलं आहे त्याच्यामुळे मी काही काढलेली नाही. अधनमधनं ती पानं वगैरे असतात ना वालीच्या शेंगांची, म्हणजे चवळीच्या शेंगा बघा असतात, त्याची पानं असतात, त्याची भाजी वगैरे पण छान होते ना, त्याच्यामुळे मी ते म्हटलं राहू देत आहे तर कशाला काढायची. अधनमधनं म्हटलं पालेभाजी मिळतात, परत शेंगासुद्धा मिळतात. आता शेंगा आहेत लागलेल्या, पण जास्त नाही आहे शेंगा लागलेल्या. यावर्षी वालीच्या शेंगांची वेल काही बरोबर झाली नाही, त्याच्यामुळे आता बघा बियाणं रुजवलेलं आहे, परत आलेच चांगलं. आता बघू जेव्हा चांगलं धरतील तेव्हा तुम्हाला दाखवेन. चला जाऊया, काढूया पटकन. आज फुलं की नाही मगाशी काढली कुणालच्या बाबांनी, पण त्यांनी काटे करून त्याची फुलं नाही काढली. ही बघा हे बघ इथे फुलले आहेत ते, म्हटलं जरा काढून घेते थोडीशी. पिवळी आहे, पिवळी आपल्याकडे. किती दिवसानंतर मी फुलं काढते, खूप दिवस झाले मी फुलं काढलेलीच नाही, काढून घेते मी फुलं. बघा मी घेतली काढून ना. आता बघा ही कांद्याची पात, आता आज जर का नाही काढली तर ही बघा वरती वरती सुकून जाते, त्याच्यामुळे म्हटलं काढून घेऊया, भाजी ह्याची होईल खायला. सुकायला आली बघा, वेळीच काढावी लागते नाहीतर मग खराब होऊन जाईल ना. आणि इथेच एक मिरचीचं रोप आहे, ह्याला त्यादिवशी खत पाणी केलं आहे. आणि हे बघा छोट्या छोट्या मिरच्या पण धरायला लागल्यात. हे ना ह्या वर्षीचं रोप आहे, जुनं नाही आहे, ह्या वर्षीचंच आहे रोप. तर आता बघू कधी मोठं होतं आहे ते. पावसामुळे खराब झाली ना रोपं आपली ह्या वर्षी मिरचीची. ऊन असं पडतंय ना. ही बघा ही वालीच्या शेंगांची वेल तुम्हाला म्हणाली ना, आपल्या पुदिन्याच्या इथेच आहे. आणि ह्या बघा शेंगा कशा लागल्या आहेत त्या, त्या पण घेते काढून. काय काय सुकल्यात पण जास्त येत नाही ना, त्याच्यामुळे मी काही काढलेलंच नाही आहेत. म्हटलं सुकल्यावरती मग ते कडधान्य तरी मिळतं ना. हे बघा इथं खराब झालं, काढून घेते हे पण. आता ही भोपळ्याची पानं थोडीशी काढून घेते. ही भाजी आहे ना, म्हणजे हे जे भोपळ्याच्या वेली आहेत त्या फक्त मी ह्या पानांसाठी ठेवलेल्या आहेत, एकत्र आहेत त्याच्यामुळे काय त्या भोपळे काय तयार होणार नाही, पण पालेभाजी आपल्याला मिळते की नाही त्याच्यामुळे ठेवलेले आहेत. आता हे पण पुढचे पुढचे बघा किंवा कोवळे कोवळे आहेत ना, ते जरा कटिंग करून घेते, वाढतात छानपैकी आणि आपोआप रुजलेले आहेत ना, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे कशाला काढायचे. केवढी बघा मिक्स भाजी निघाली. भोपळ्याची पानं तर भरपूरच निघाली, जवळजवळ एक जोडी आहे बघा. आणि अजून पण निघाली असते, पण म्हटलं बस झाली ना, मिक्स आहे. थोडीशा वालीच्या शेंगा आणि कांद्याची पात. तर आता हे सगळं ना स्वच्छ पहिला आधी धुवून घेते आणि मग आपण चिरून घेऊया आणि बाहेर चुलीवर बनवूया. वाघ्या शेरू तुम्हाला दाखवते. हे बघा गुंडे उठलेत दोघं जण आता. त्यांना मी म्हणाले ना जेवायला देते आता, तर दोघं जण गाढ झोपले होते. वाघ्या आता त्यांची चादर पण बेडवरची ना चेंज केली सकाळी. कुणाला देशील ना ह्यांना? हा बघा त्यांचं चिकन घेऊन आला. उठला उठला, त्याला वास गेला बघा. आता मी देते हा, तुमचं जेवण काढून देते हा. हां भूक लागली, भूक लागली शेरूला, भूक लागली. चला ह्यांचं काढू दे आधी. वागलू वागलू तर बघत पण नाही, गाढ झोपेत आहे, डोळे उघडे आहेत पण. सगळी बघा आता तयारी ना करून घेतली. चूलसुद्धा आपली पेटले आणि कढईमध्ये तेल घातलंय, तेल तापतंय आपलं. तयारी दाखवते तुम्हाला. भाजीमध्ये टाकायला कांदा, मिरची, लसूण आणि ओलं खोबरं. आणि ही बघा ही चिरलेली भाजी आपली मिक्स. त्या शेंगा होत्या ना वालीच्या, त्या पण टाकल्या, शिजतील ह्याच्यामध्ये. कोवळ्या आहेत ना एकदम, त्याच्यामुळे जास्त असं काही वेळ जाणार नाही, पटकन शिजून जातील.
ऊन बघा कसं चांगलं पडले. झाली लाईट गेली.
काम करायचं आहे.
हां.
काम करायचं आहे.
चार्जिंग आहे लॅपटॉपला. चला आता कुणाला आहे ना जोडीला, त्याच्यामुळे आता माझा कॅमेरा तो पकडेल शूटिंग करताना. धर. तर नवीन चूल चालू केल्यापासून आज पहिल्यांदा मी आता भाजी चपाती की नाही बनवते चुलीवरती. आणि गेले कित्येक दिवस झाले माझी इच्छा होती की चुलीवरती काहीतरी बनवायचं, पण काय होतं नेमकं की शूटिंग करायला कोण नसतं, म्हणजे कुणाल पण कामामध्ये बिझी असतो, कुणालच्या बाबांना काही जमत नाही आणि माझ्याकडे तो छोटासा स्टँड पण नाही आहे, त्याच्यामुळे बरोबर असं कॅप्चर होत नाही. तर आज लाईट गेली त्याच्यामुळे कुणाल मग होता जोडीला, तर त्याला सांगितलं जरा फक्त मला मदत कर. तर झटपट बघा तुम्हाला आता मिक्स भाजीची रेसिपी शेअर करते. कढईमध्ये बघा तेल घातलेलं आहे, त्यात लसूण आणि हिरवी मिरची घातलेली आहे, भरपूर असा कांदा घातला आणि ही चिरलेली मिक्स भाजी आहे ना, पालेभाजी आणि वालीच्या शेंगा त्या पण टाकलेल्या आहेत आणि चांगली जरा मिक्स करून घेते. त्याच्यानंतर भाजी घेऊन थोडीशी 1-2 मिनटं परतल्यानंतर मग चवीप्रमाणे मीठ घातलं आहे, चांगलं पुन्हा असं परतून घेतलं आणि मग झाकण ठेवून ही भाजी ना चुलीच्या दुसऱ्या साईडला म्हणजे वैलावरती शिजत ठेवली आणि त्याच्यानंतर मी इथे चपात्या करायला घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, एक 3-4 चपात्या ना अगोदर माझ्या म्हणजे बरोबर झाल्याच नाही. भाकऱ्या मी बनवते, मला भाकऱ्या बनवायला जमतात चुलीवरती आणि छान मस्त अशा भाकऱ्या होतात. भाजी वगैरे काय असेल ते बरोबर सगळं करते, पण चपात्या अजून मला ना फारशा जमत नाही. आज म्हटलं चुलीवरतीच बनवून बघूया, म्हणजे कधी आपण शिकणार असा विचार केला आणि मग इथे सुरुवात केलेली आहे. तर एकीकडे भाजी पण आपली शिजत होती आणि एकीकडे माझ्या चपात्या पण म्हणजे होत होत्या. थोड्याशा चपात्या, एक 3-4 चपात्या आहेत ना, त्या थोड्या जरा माझ्या करपल्या, आगीचा म्हणजे थोडासा मला अंदाज नाही मिळाला त्याच्यामुळे. तर इथे भाजी बघा आता छान अशी शिजली होती, त्यात मी आता ओलं खोबरं घातलेलं आहे आणि भाजी की नाही ही आपली झाली होती ती. ही बघा शेवटची चपाती बनवते आणि शेवटची चपाती कधी पण मी जाडी बनवते माझ्यासाठी, बाकीच्या सगळ्या पातळ चपात्या. आणि पहिल्यांदाच चुलीवरती चपात्या केल्यात मी. भाकऱ्या करते पण चपात्या आम्ही कधी केलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे थोड्याशा जरा वेड्यावाकड्या झाल्यात. वेड्यावाकड्या म्हणजे कसं जरा थोडं करपतात ना, तुम्हाला मी दाखवते. हे बघा थोड्या जरा कुठे कुठे अशा बघा करपल्यासारख्या झाल्यात, पण व्यवस्थित झाल्यात, नरम झालेल्या, अशा कडक वगैरे नाही झालेल्या. हे बघा शिकीन आता हळूहळू चपात्या करायला पण शिकीन. आता ही चपाती आहे ना ती मी सुकीच करणार आहे, करपली बघा. ते जाळीचा म्हणजे जाळ असतो ना, आग आहे ना, त्याचा अंदाज मिळत नाही ना, त्याच्यामुळे असं होतं. तर हिला काय तेल नाही लावायचं आहे, माझी चपाती सुकी असते. आता सगळ्यांना नाश्ता करायला बोलवते.
बाबा घेईन ना हाताने.
तुला बाबूला घेऊन, बाबूला पाहिजे थोडं घे तू.
लाईट आली काय?
आणि लाईट आता काम चालू आहे.
तर कुणाल चालला जा मग, तू घरात जातोस ना, जा मग. काम चालू आहे का?
चालू आहे काम.
चालू होणार तुझा ऑफिस स्टार्ट आहे.
मग आधी नाश्ता घे आणि मगच जा ना, मग खा आणि जा. घरात जाऊन पण तिथे बसणारच आहे ना.
घरात जाऊन खायचं मला.
हां जा मग, वाढून घे. नाही ताटातच घे वाढून मग. त्या तो पान घे ह्याच्यामध्ये आणि तो ताट हे पान आहे ना ताटात ठेव.
हां,
हां, आणि घेऊन जा आतमध्ये.
खाणार नाही.
राहील राहील
दाब भाजी टाक, बरोबर बसेल ते. भाजी टाक,
बसणार ते घे. त्याचं ते काम लाईट आली ना हो, त्याच्यामुळे त्याचं काम चालू आहे.
नाही तर दोन भाग कर मध्ये.
तर तो घरात जातोय कुणाला तर खायला. तर म्हटलं जा, लाईट परत जाईल पण मगाशी तर गेली होती.
नाही जाणार लाईट,
नाही जाणार?
तर जाईल तेव्हा.
नाही जाणार बोललो, नाही जाणार.
बरं आहे मग, नाही गेलं तर चांगलीच गोष्ट आहे.
मध्ये दुपारच्या वेळेत आहे ना, दुपारी एक एक दीड दोनच्या दरम्यान जाईल, झोपायच्या टायमात जाईल.
दुपारी ना त्या मागे गेली तशी.
कारण की आता इलेक्शनचा परेड आहे ना, ते दुपारी 1-2 तास लंचचा टाईम असतो ना, तेव्हा बंद असते.
हां हां, अच्छा, हां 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 हां.
ते बाहेर जातात ना अधिकारी.
आणि आम्ही किती घाईघाई केली लाईट जाईल म्हणून. ठीक आहे, जाऊ दे, जा तू घरात जा, तुझं काम कर. नाही शेरूला आपल्या चपाती हवे. <laughs> मी इथे बसलेले आहे ना, त्याची मगापासून धडपड धडपड चालू आहे की लोक काय करतायत काय करतायत. चला आता हे बघा झाला आपला नाश्ता तयार. ही चपाती भाजी आणि ती तव्यामध्ये आहे ना ती थोडीशी कालची भाजी आहे मुगाची, तीसुद्धा गरम केलेली आहे. आता खातो सगळेजण. स्मोकी फ्लेवर, मस्त असा सुगंध सुटलेला आहे नाश्त्याचा. हे बघा, ही कुणालच्या बाबांची डिश आहे. हलकं हलकं ऊन पण आलं ना इथे.
हलकं नाही, आता ऊन आलं. दे इकडे मला आता ऊन.
चला सगळ्यांचा नाश्ता करून झाला. शेरू जरा वर खाली झालाय ना. काय झालं शेरू? त्याला असं वाटलं की आई काय खाते आणि काय नाही. त्याला चपाती खायची होती. कुणालच्या बाबांनी चपाती दिली त्याला, कुणालनी पण चपाती नेऊन त्याला घातली. आता माझ्या हातची हवे चपाती खायची ना. दा थोडासा घास त्याला ठेवला मी माझ्यातला ना, सवय झालेली ना वाघ्याला आपल्या चपाती नाही आवडत. तो बघा त्यांनी त्याचं खाऊन पिऊन तो आरामात झोपलेला आहे, पण ह्याला आवडते चपाती. भाकरी पण खातो, चपाती पण खातो, सगळं खातो शेरू आमचा. बस झालं ना बेटा? आता गाई करायची, आता गाई करायची, आता हां, आता गाई करायची. जा तो वाघ्या कसं झोपला गपचूप बघ, मस्त झोपलाय ना वाघ्या, मस्त मस्त जेवून. जास्त ना खायचा, दुपारी जेवायचं आता. हां दुपारी आता आई देणार खाऊ. हां तू शहाणा आहे ना, ये माझ्या फॉरेनर शहाणा पोर आहे माझा. चला तर दिवसभराचं सगळं रुटीन करून झालं आणि आता बघा संध्याकाळ झालेली आहे. आज कपड्याचा स्टँड आहे ना, मी बाहेरच अंगणात ठेवला होता. कपडे त्यामुळे सुकले होते आणि घरामध्ये जर का सुकत घातलं तर सुकत नाही कपडे. तर कपडे इथे काढून घेतलेले आहेत आणि आता समोरचं तुम्ही दृश्य बघा, म्हणजे निसर्ग बघा समोरचा. इतकं छान वातावरण असतं ना, जसं सकाळचं वातावरण सुंदर असतं तसंच संध्याकाळच्या वेळेस बस इतकं छान वाटतं ना बघायला ते. आणि अशा वातावरणामध्ये छान असं बाहेर पडवीमध्ये बसायचं, चहा प्यायचा, हे आमचं की नाही रोजचं काम आहे. तर इथे कपडे काढून घेतल्यानंतर मी आणि कुणालच्या बायांनी संध्याकाळचा चहा इथे गप्पा गोष्टी करत प्यायला सुरुवात केलेली आहे. तर चला मग ताईनो, आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.